नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरी आणि अर्णव हे दोघंजण एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की राकेशने कितीही कांड केले असले तरीही आता शांत राहायचं नाही, परंतु त्याच्या कुठल्याच गोष्टींना बळी पडायचं नाही. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र त्या दोघांनीही असं ठरवलेलं आहे तेव्हा मात्र की आपण राकेशच्या पुढे अजिबात भांडण किंवा ह्या तंटा ह्या गोष्टी करायच्या नाहीत, तर त्याला त्रास होईल असं वागायचं आहे. त्यामुळं अर्णव आणि ईश्वरीचं सुरुवातीला जसं त्यांचं फ्रेंड्स असं नातं होतं, फ्रेंडशिपचं रिलेशन त्यांच्यामधलं होतं, तो जो बॉन्ड आहे तो पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि दोघंजणही खूप आनंदात राहत आहेत. काहीही झालं तरी त्या दोघांनीही ठरवलेलं आहे, काहीही झालं तरीही आपण ह्या राकेशला पुरून उरायचं आहे. त्याचबरोबर अंजलीचीही काळजी घ्यायची आहे. अंजलीलाही कोणताही त्रास होता कामा नये. या सगळ्या गोष्टी जपत आता पुढे जायचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता एकमेकांची साथ देत आहेत. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, अगदी त्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तरी अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना घास भरवणार आहेत. राकेश जेव्हा येताना दिसणार आहे तेव्हा ते दोघंही एकमेकांशी खूप प्रेमाने वागणार आहेत. एकमेकांचा हातात हात घेऊन अर्णव तर ईश्वरीची छान अशी काळजी घेणार आहे. ऑलरेडी अर्णव तर ईश्वरीच्या प्रेमातच आहे, परंतु आता तर ते जास्तच होणार आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे ईश्वरी आता रूममध्ये झोपलेली असते. अर्णव ईश्वरीची काळजी घेत आहे आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र त्या दोघांनाही खरं तर धक्का बसलेला आहे. अर्णवला प्रश्न पडलेला आहे की मी इशूला कसं सांभाळू, माझ्या मिस इंदूरला कसं सांभाळू, काहीही झालं तरीही ही गोष्ट जेव्हा तिला कळेल तेव्हा तिला धक्का बसणार हे साहजिक होतं. पण गोष्टी या थरेला जातील असं मात्र स्वप्नातही वाटलं नव्हतं. परंतु गोष्टी एवढ्या पुढे गेलेल्या असतात आणि दोघांनाही आता टेन्शन आलेलं असतं. आणि त्यासोबतच हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीची आता जास्त काळजी घेऊ लागलेला आहे. त्यासोबतच तो म्हणत असतो की काळजी करू नको मी सिंदूर, मी तुझ्यासोबत आहे आणि मी कायम तुझ्यासोबत राहील, अशा पद्धतीने अर्णवचं बोलणंसुद्धा सुरू आहे. आणि ईश्वरी आता जागी झालेली असते, कारण या धक्क्यातून ती बाहेर आलेली आहे. पण जेव्हा आपल्या घरातील सर्वांना ही गोष्ट कळेल तेव्हा काय होईल हा मोठा प्रश्न आता तिच्या पुढे उभा राहिलेला आहे. त्याचबरोबर ती मात्र विचार करायला लागलेली आहे की मी या सगळ्यातून कशी बाहेर पडणार आहे, मी माझ्या आईबाबांना कसं सांगणार आहे की ज्या माणसाशी तुम्ही माझं लग्न ठरवत होता तो माणूस आपली फसवणूक करत होता, तो एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत काय काय कांड केलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने समोर येतील हे मात्र पाहणं खूपच रंजक ठरणार हे मात्र खरं तर खूपच धक्कादायक असणार आहे. काहीही झालं तरीही यांना या सगळ्यांना सांभाळून घेत पुढं जायचं आहे. आणि त्याचबरोबर इकडे ईश्वरीने मात्र सगळ्या गोष्टी अगदी छानपणे मॅनेज करायचं ठरवलेलं आहे आणि ते सगळं खूप छानपणे ती करत सुद्धा आहे. तर तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आता अर्णव झोपलेला असतो, त्याच्या अंगावरती पांघरून घालते, कारण तिला आता अर्णवची सुद्धा काळजी वाटायला लागलेली आहे. अर्णव सरांनी हा धक्का कसा पचवला असेल? जेव्हा त्यांना कळलं असेल की ही व्यक्ती माझ्याशी लग्न करते, तेव्हा त्यांना त्यांच्या ताईबद्दल काय वाटलं असेल? अर्णव सर त्यांच्या ताईच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहेत? या सगळ्या गोष्टी ईश्वरीला आठवत असतात. ईश्वरी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही मला आणि अर्णव सरांना दोघांनाही एकत्र येऊन या संकटाशी सामना करायचा आहे. हे संकट जे आहे याच्याशी लढायचं आहे, हे ईश्वरीने ठरवलेलं असतं. ईश्वरीला मात्र सगळ्या गोष्टी आठवू लागलेल्या असतात. ईश्वरी विचार करत असते की नाही, हे सगळं जे काही घडतंय ना ते खूप भयानक आहे आणि या सगळ्यावरती लवकरात लवकर मार्ग काढणं गरजेचं आहे. जोपर्यंत या सगळ्यावरती मी मार्ग काढत नाही तोपर्यंत या कोणत्याच गोष्टीला कसलाच अर्थ राहणार नाही, हे ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं. ईश्वरी मात्र खूप रडत असते, पण आज एकच दिवस तिला रडायचं आहे, त्यानंतर मात्र तिला या सगळ्या गोष्टींशी सामना करून पुढं जायचं आहे. काहीही झालं तरीही, आत्ता कितीही रडू आलं आणि काहीही वाटलं तरीही या सगळ्या गोष्टी फेस करतच पुढं जावं लागणार आहे, हे मात्र ठरवलेलं असतं. परंतु ईश्वरी आता खाली आलेली असते, हॉलमध्ये असते. ती म्हणत असते की का का या माणसाने मला फसवलेलं आहे? काय संबंध होता या माणसाचा? माझं आणि याचं काय नातं होतं? कशासाठी? आणि तेवढं करून तो थांबलेला नाहीये, तर इकडे अंजलीताईंच्या जीवाशी तो खेळत आहे. या गोष्टींचा त्रास ईश्वरीला खूप होत असतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, मला या सगळ्यातून मार्ग काढायचा आहे, मला पुढे जायचं आहे. अंजलीताई, त्याचबरोबर अर्णव सर, माझे आई बाबा, या सगळ्यांचा विचार आता तिच्या डोक्यात सुरू झालेला असतो आणि त्यामुळं ती त्याच गोष्टींचा विचार करू लागलेली असते. ती खाली येते, हॉलमध्ये येऊन पाणी घेते, पाणी पिते, पण अचानक तिला दरवाजा उघडलाय असा भास होऊ लागतो. ईश्वरी म्हणते, असं कसं शक्य आहे? हा दरवाजा कसं काय उघडला असेल? म्हणून ईश्वरी पाहू लागते. जेव्हा दरवाजा उघडलेला तिच्या लक्षात आलेला आहे तेव्हा मात्र ईश्वरी पुढे येते आणि म्हणत असते की कसं शक्य आहे, दरवाजा का उघडलाय? म्हणत ईश्वरी पुढे पुढे येऊ लागते. तेव्हा ती पाहते आणि जेव्हा मागं फिरते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण दरवाजा उघडल्यानंतर तिच्या मागच्या बाजूला जी व्यक्ती उभी आहे ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून राकेश तिथं आलेला असतो. आणि राकेश मात्र ईश्वरीला म्हणत असतो की काय मी माझी इंदोरी जिलेबी त्या दिवशी माझ्या तावडीतून सुटली, पण आता नाही, आता मी तुला सुटू देणार नाही आहे माझ्यापासून. काहीही झालं तरीही तू माझी आहेस, त्यामुळं तुला या सगळ्या गोष्टींपासून मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. अशा पद्धतीचं बोलणं त्याचं चाललेलं असतं. त्या दिवशी कसं आहे, हॉटेलवरून तू पळालीस गं, पण इथून पुढे मी तुला पळू नाही देणार आहे. आता मी इथंच आहे, एवढं लक्षात ठेव, असं तो बोलत असतो. आणि खूप विचित्र असं तो बोलत असतो. ईश्वरीला मात्र त्रास होत असतो. तिला कळत नसतं की काय करू, या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा आहे, हा प्रश्न मात्र उभा राहिलेला असतो. आणि ईश्वरी आणि तो आणखी ईश्वरीच्या जवळ येत असतो, ईश्वरीच्या अंगाला टच करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग येतो. खरं तर ईश्वरीचा राग जो असतो तो उफाळून आलेला असतो. त्याचं कारणही तेच असतं, कारण या माणसाने तिची केलेली फसवणूक. ईश्वरीला माहिती असतं की तिची काहीही चूक नसताना या माणसाने तिच्या बाबतीत हे सगळं केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळं तिला खूप राग आलेला असतो आणि ती ठरवते की याला आता सोडायचं नाही. आणि तो राग तिचा बाहेर येत असतो आणि त्या क्षणी ईश्वरी आहे ती सनसनीत अशी कानाखाली त्या राकेशच्या वाजवते. एक नाही, दोन नाही, तीन तीन सनसनीत अशा कानाखाली ती देत असते आणि त्याला दाखवून देत असते की हे बघ, ही तुझी लायकी आहे. काहीही झालं, तू कसाही वागलेला असलास तरीही मला माहिती आहे की तू काय आहे आणि तू कसा वागतोयस हे मला चांगलंच माहिती आहे, असं म्हणत ईश्वरीने त्याच्या कानाखाली जाळ काढलेला असतो आणि त्याला दाखवून दिलेलं असतं की तू तुझ्या लायकीत राहायचं. काहीही असलं तरीही आत्ता सध्या मी अर्णव सरांची बायको आहे एवढं लक्षात ठेवायचं. मग ईश्वरी वरती रूममध्ये येते. अर्णव उठलेला असतो. अर्णव म्हणतो, काय झालं मी सिंदूर, काय झालं, तू एवढी का घाबरलेली आहे? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की तो राकेश. तेव्हा अर्णव म्हणतो, काळजी करू नकोस, तुला टच करायची तर लांबची गोष्ट, तुझ्या जवळपासही मी त्याला फिरकू देणार नाही. कारण एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी जबाबदारी आहे, तू माझी बायको आहेस, असं अर्णव तिला सांगत असतो. काहीही झालं तरीही आत्ता ही जबाबदारी जी आहे ती ईश्वरीची आहे आणि ईश्वरीने ह्या सगळ्या गोष्टी आनंदाने स्वीकारलेल्या आता पाहायला मिळत आहेत. ईश्वरी मात्र अर्णववरती पूर्णपणे विश्वास ठेवत असते, कारण काहीही झालं तरीही आत्ता मात्र ईश्वरी खंबीरपणे उभी राहिलेली आहे आणि त्या राकेशला जन्माची अद्दल घडवण्यासाठी ती सुद्धा सज्ज झालेली आहे. कारण राकेश कसा आहे हे तिला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच ती अर्णवला त्या सगळ्या गोष्टींमध्ये आता साथ देण्यासाठी तयार झालेली असते. खरं तर या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा अर्णवला सुद्धा माहिती आहे की हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा हा राकेश मुद्दामहून मी सिंदूरला त्रास देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून तर अर्णवने ही सगळी तयारी केलेली असते. त्यानंतर अर्णव डिरेक्टली येतो तो म्हणजे मामाकडे. मामाकडे येऊन तो मामाला सांगू लागतो की मामा, तुला एक गोष्ट सांगायची आहे.
की आता इथून पुढे तुला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ताईची. तू ताईची काळजी घे आणि या घरचा घर जावई आहे त्याला स्पेशल ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे, त्याची काळजी घेण्यासाठी मी सज्ज होत आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता इकडे मामा म्हणतो की पण अरे अर्णव तू काय करणार आहेस? तेव्हा अर्णव म्हणतो की कळेल तुला लवकरच, मी असं काहीतरी करणार आहे की ज्यामुळं तो जो फुकटचा घरजावई म्हणून जो आपल्या घरात घुसलेला आहे ना त्याची सगळी पाळमुळं खणली जातील असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणत असतो की आता त्याला शांत ठेवायचा नाही आणि बरोबर अर्णवने त्याला पकडलेला असतो आणि खोपच्यात चांगला पकडलेला असतो आणि अर्णव त्याला घेऊन आता स्टोअर रूममध्ये जातो आणि त्याची धुलाई करायला सुरुवात करतो. इकडे वल्लरी येते, मामाला विचारू लागते की काय हो तुमचं काय चाललेलं असतं सारखं, म्हणजे मला कळतच नाही आहे की तुम्ही आणि अर्णव काय बोलत असता आणि जावई बापू आले तर तुम्ही गप्प होता, नक्की काय आहे तुमच्या डोक्यात? तेव्हा मामा म्हणतो अगं काही नाही आहे, तुला कालही मी तेच सांगितले, आजही तेच सांगत आहे की असं आमच्या डोक्यात काहीही नाही, तू चुकीचा विचार करत आहे. तेव्हा ती म्हणत असते की नाही तुमच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवताय. तेव्हा मामा म्हणतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं, काही नाही म्हणून. इकडे अर्णव सुद्धा घाईघाईत निघालेला असतो. तेव्हा अंजली येते आणि अंजली सुद्धा अर्णवला म्हणू लागते की चिंटू काय झालं रे, तू घाईत आहेस का, तू कुठं बाहेर निघाला आहेस का? तेव्हा तो म्हणतो की हो ताई मी थोडासा घाईत आहे, मी तुला नंतर भेटतो, आपण नंतर बोलूया का? असं म्हणत अर्णव सुद्धा तिथून आता घाईतच निघालेला असतो आणि अंजली त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याने अंजलीला सुद्धा सांगितलेलं असतं की नाही आत्ता नाही, मी तुझ्याशी नंतर बोलतो ताई, असं म्हणत अर्णव बाहेर पडत असतो. इकडे आता राकेशने अर्णवच्या पुढे हात जोडलेले असतात, पण तो हात कशासाठी जोडत असतो तर कुचक्यावणी जोडत असतो. तो म्हणत असतो चिंटूकलायस रे तू, तू काहीच करू शकत नाही आहे एवढं लक्षात ठेव, असं म्हणत तो मुद्दामच हात जोडत असतो आणि तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ईश्वरी मात्र आता भयानक चिडलेली असते आणि अर्णव आता बाहेर गेलेला असतो. घरी ईश्वरी त्याचबरोबर राकेश हे सगळे मंडळी असतात आणि मग ईश्वरी म्हणत असते की आता बास, आता शांत राहणार नाही, काहीही झालं तरीही आता हे सत्य जे आहे ते सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे असं म्हणत ईश्वरी सगळ्यांच्या समोर सत्य येण्यापेक्षाही या माणसाला जन्माची अद्दल घडवली पाहिजे एवढंच ध्येय ईश्वरीने मनाशी ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच तिचे सगळे प्रयत्न चाललेले असतात. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी म्हणत असते की आता मी शांत राहणार नाही आणि मग अंजली बरोबर ती असते, निवांत तिथे बसून खात पीत असते, मजा करत असते आणि जेव्हा जेव्हा हा माणूस जवळ येण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्याच्यापासून दूर कसं पळायचं हे सुद्धा तिला चांगलंच माहिती झालेलं आहे आणि त्याच पद्धतीने तिने पुढचं कामसुद्धा करत असते. घरातली जबाबदारीही ती घेत आहे, त्याचबरोबर स्वतःला सांभाळून हे सगळं ती व्यवस्थित करत आहे. तर इकडे मात्र पाहायला मिळतं ते म्हणजेच की अर्णव आता पुन्हा घरी आलेला असतो. तो ईश्वरीला म्हणत असतो की काय झालं? तेव्हा ईश्वरी सांगू लागते की अर्णव सर, तुम्ही आता काळजी करू नका, मी तेवढी खंबीर झालेली आहे आणि या माणसाला कशी अद्दल घडवायची ना हे सुद्धा मला चांगलंच कळलेलं आहे, असं म्हणत त्यांचं बोलणं हे चाललेलं असतं आणि दोघंही एकमेकांबरोबर बोलत असतात. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणत असतो, अरे वा, मिस इंदोरमध्ये चांगलाच बदल झालेला आहे, खूप चांगली गोष्ट आहे ही आणि मला अशीच इम्प्रूव्हमेंट हवी आहे. हे दोघांचंही बोलणं चाललेलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की कसं आहे, तुमच्यासारखा जर मित्र माझ्यासोबत असेल तर काहीच हरकत नाही आहे, मी आहे ना घरची जबाबदारी सांभाळायला, तुम्ही बाहेरचं बघा, मी आहे, मी करेल सगळं व्यवस्थित. आणि ईश्वरीचं हे बोलणं ऐकून खरंच अर्णवला खूप छान वाटलेलं असतं. मग अर्णव तिला म्हणतो की आता इथून पुढे आपल्याला काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने करायच्या आहेत. तेव्हा ईश्वरी म्हणते म्हणजे? तेव्हा तो सांगतो की ज्या गोष्टी आपण सर्वांच्या समोर करायला नको आहेत त्या गोष्टी आपण सर्वांच्या समोर करायच्या आहेत. असं जेव्हा बोललं जातं तेव्हा अर्णव म्हणतो की अर्णवने हे सांगितल्यानंतर ईश्वरी म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की? तेव्हा अर्णव सांगतो की हो, कसं आहे, मी खाली असणार आहे तेव्हा तूही तिथे यायचं, माझ्यासोबत बोलत राहायचं, त्याचबरोबर मी ज्या तुला गोष्टी सांगेल त्याबद्दल तू माझ्याशी बोलत राहायचं आहे आणि त्याचबरोबर मला काय हवं नको ते पाहायचं, माझ्या आजूबाजूला फिरकत राहायचं आणि तो राकेश असेल तेव्हा मी तुला अगदी जवळसुद्धा घेईल, तुला मिठीतसुद्धा घेईल, हे तुला करावं लागणार आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरी म्हणते की त्या माणसाला जर जन्माची अद्दल घडवायची असेल तर हे सगळं मी करायला तयार आहे, असं हे बोलणं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र त्या दोघांनीही प्लॅनिंग केलेलं असतं. दोघंही एकमेकांना अक्षरशः ईश्वरी आज पहिल्यांदा अर्णवला मिठी मारते आणि म्हणते की अर्णव सर, मी ह्या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे. मग अर्णव आणि ईश्वरी दोघंही खाली येतात, जेवायला आलेले असतात. तेव्हा मामाला अर्णवने ऑलरेडी सांगून ठेवलेलं असतं आणि मामा इकडे अर्णवला म्हणत असतो की काय झालं? तेव्हा अर्णव म्हणत असतो की मला ना काही गोष्टी बोलायच्या आहेत. मग मामा म्हणतो की काय झालं सांग मला. तेव्हा अर्णव म्हणतो की मामा मला आता ठरवायचं आहे आणि मग ईश्वरी तो आणि मी एकत्र जेवायला बसणार आहोत, तर ईश्वरी मला घास भरवणार आहे, त्यासाठी तू तिला सांगायचं आहे. तेव्हा मामा म्हणतो की चालेल, काहीच हरकत नाही आहे, असं म्हणत मामाने त्या गोष्टी तयारीत दाखवलेली असते सगळ्यांच्या समोर. आता मामा तिथं बोलू लागतो. मामा म्हणू लागतो की हो, आणि ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी अगं आत्ता तू एक काम कर बरं, तू अर्णवला घास भरव बरं, लग्न झाल्यापासून ते जमलेलंच नाही आहे, तुमच्या दोघांमधले वाद भांडणं ते संपत नव्हतं ना, मग आता मी सांगत आहे ना, आता तुम्ही ऐकायचं आहे. अंजलीही तयार होते. अंजलीही म्हणू लागते की हो ईश्वरी, हे सगळं करावंच लागेल तुला, तुला आता आम्ही सांगतोय ना तुला घास भरवायचा आहे म्हणून, तर तू आता घास भरवायला घे, असं बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते पण खरंच गरज आहे का या सगळ्यांची? तेव्हा अर्णव म्हणतो की हो. अर्णव तिला नजरेने खुणवतो आणि त्या क्षणी ईश्वरी मग अर्णवला घास भरवते.
आता ईश्वरीने अर्णवला घास भरवलेला असतो. त्या क्षणी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अंजलीला मात्र खूप आनंद झालेला असतो आणि अंजली त्या दोघांकडेही पाहत असते, कारण अंजलीला आता बरं वाटत असतं की आपल्या भावाचा संसार हा सुखाचा होत आहे आणि ईश्वरीसुद्धा या सगळ्यावरती मार्ग काढत आता पुढे येत आहे. ही गोष्ट खरं तर खूप छान वाटत असते. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि ईश्वरीला जवळ घेतो आणि त्याला खूप बरं वाटलेलं असतं की ईश्वरीने त्याला घास भरवलेला आहे. आणि राकेश मात्र पाहत असतो अंजलीकडे आणि त्याचबरोबर ईश्वरीकडे. त्याला खरं तर इतका राग आलेला असतो, हे सगळं काय घडतंय आणि या सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत मला कळतच नाही आहे, असं त्याचं बोलणं चाललेलं आहे. पण या सगळ्याचा परिणाम मात्र खूपच जबरदस्त असा होणार असतो, कारण त्याचा विचारही त्याने कधी केलेला नसतो. आणि आता फायनली अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही एकमेकांच्या जवळ आलेले आहेत आणि त्यांच्या नात्याची छान अशी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर राकेशला जळवण्यासाठी का होईना, पण त्यांचं नातं हे आपल्याला प्रेमामध्ये रूपांतरित होताना पाहायला मिळत आहे. Thank you.